नमस्कार मंडळी, पूजा ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. माझ्या ब्लॉगमध्ये, माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, ज्याने तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळणार. तर रोजच्याप्रमाणेच आजसुद्धा एक वेगळा विषय घेऊन आलेली आहे. तर आज मी माझ्या लंचमध्ये बनवलेली आहे छोले रस्सा. तर चला बघूया कसा बनवला आहे मी छोले रस्सा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तुम्ही पण नक्की ट्राय करा माझी ही रेसिपी. चला चला. तर छोले बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक टमाटर, त्याला छान बारीक बारीक कट करून घ्यायचं असेल आणि मिक्सर असेल तर त्याचा छान पेस्ट बनवून घ्यायचा. मी तर बारीक बारीकच कट करत आहे, मिक्सरचा वापर नाही करत आहे टमाटर बारीक करण्यासाठी. इथे टमाटर बारीक झालेला आहे छान. तर आता इथे मी चार पाच कळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. मी मिक्सरचा वापर करत नाही आहे, तर मग मी इथे किसून घेत आहे लसूणसुद्धा छान बारीक बारीक, याने पण छान लसूण किसला जातो बारीक बारीक. तर अशा पद्धतीने छान लसूण किसून घ्यायचं आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर इथे छान लसूण बारीक झालेला आहे. सोबत आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा घ्यायचा असेल, छोटा छोटा कांदा असेल तर तुम्हाला दोन घ्यायचे आहे आणि जर मोठा असेल तर एक घेतला तरी चालणार. तर माझा कांदा हा मोठा होता, तर मग मी एक कांदा घेतलेला आहे. यालासुद्धा मी छान बारीक किसून घेणार आहे. छान मिक्सरसारखं किसल्या जातं. जर कधी तुमचा मिक्सर खराब झाला असेल किंवा तुम्हाला मिक्सर वापरायची इच्छा नसेल होत तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर एक एक तुकडा आल्याचा घ्यायचा आहे, खूप नाही घ्यायचा आहे, थोडासा आलं घ्यायचा आहे. त्यांनीसुद्धा आपल्या भाजीला छान चव येणार. आल्याचीसुद्धा एक वेगळीच चव येते भाजीला. तर इथे आपले सगळे कांदा, लसण आणि आलं बारीक झालेलं आहे. ते चणेसुद्धा छान शिजलेले आहे. आता चण्याचं पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे, साईडने काढून घ्यायचं आहे, कारण की हे आपल्याला समोर उपयोगात येणार आहे. तर इथे मी दोन्ही अलग अलग करून घेतलेलं आहे. चणे छान नरम नरम शिजलेले आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे तुमच्या आवश्यकतेनुसार. मी इथे दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. साहित्यामध्ये घाल लिहायची विसरलेली होती, सॉरी. तर इथे दालचिनीचा तुकडा, मोहरी, जिरं हे चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे यात लसण, कांदा आणि आल्याची पेस्ट. त्यालासुद्धा छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत शिजू द्यायचं आहे. छान मिक्स करायचं आहे, घाई करायची नाही शिजण्यासाठी. तर शांततेने व्यवस्थित शिजू द्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन होतपर्यंत शिजू द्यायचं आहे.
परत परत परतत राहायचं आहे. आपल्याला बघायचं आहे की आपला कांदा लसूणची पेस्ट व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाली की नाही, त्यानंतरच त्यामध्ये सेकंड प्रोसेस करायची आहे. तर इथे माझी कांदा लसूणची पेस्ट छान शिजलेली आहे. इथे एक टीप आहे, मीठ आधीच घालून द्यायचं, ज्याने काय होणार कांदा लसूणची पेस्ट ही चांगली शिजणार. तर इथे मी प्रत्येक भाजीत मीठ हे आधीच घालून देत असते, तर अशा पद्धतीने शिजण्यातही लवकर आपली मदत होणार. तर इथे माझा छान कांदा लसूणचा पेस्ट गोल्डन ब्राऊन झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे तर चवीपुरतं तिखट, हळद, धने पावडर, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं धने पावडर, गरम मसाला. गरम मसाल्याशिवाय तर आपली भाजीच अधुरी आहे. तर कुठलाही गरम मसाला असेल तरी चालेल. तर इथे तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार गरम मसाला घालायचा आहे आणि छान व्यवस्थित सगळ्या गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहे. आणि सगळ्या गोष्टी मिक्स झाल्या, तिखट शिजलं की त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे टमाटर. आणि टमाटर हे आपले चिरलेलं असल्यामुळे त्याला छान बारीक शिजू द्यायचं आहे. चांगले शिजल्याशिवाय समोरची प्रोसेस करायची नाही आहे. टमाटर छान शिजलेलं आहे. आता जे आपलं चण्याचं पाणी साईडने काढलेलं होतं त्याचाच वापर आपल्याला करायचा आहे. तर यामध्ये थोडं पाणी सोडायचं आहे. टमाटर छान बारीक शिजून झालेलं आहे. असं पाणी सोडल्याने काय होणार, तर तुमचा मसाला आहे ना त्याला छान रस्सा येणार. तर ही टीप आहे, तुम्हीसुद्धा ही ट्राय करून बघा. आता तुमचा हा मसाला शिजला की यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि छान थोडा वेळ शिजू द्यायचं. त्याने काय होणार, छान आपली तर्री जी आहे ते मसाल्यावर छान तरंगणार. तर बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने भाजी हाचा मसाला छान शिजतो आहे. पाणी टाकल्यामुळे त्याला काय होणार, मस्त वरती तेल तरंगणार आणि भाजीलासुद्धा छान तर्री येणार. तर फ्रेंड्स, पुन्हा सांगते की माझं जेव्हा लग्न झालेलं तेव्हा मला थोडं थोडं स्वयंपाक यायला लागलेला होता. लग्नाआधी तर मला कुठल्याही प्रकारची भाजीसुद्धा व्यवस्थित करता नव्हती येत आणि पोळ्या तर बनवताच नव्हत्या. पण लग्न झालं आणि सगळं शिकायला लागले. तर अशा पद्धतीने आपली भाजी ही भाजीचा मसाला हा छान पद्धतीने शिजतो आहे. त्याला चम्मचने छान आपल्याला परतून बघायचं आहे, कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मसाल्याला वरून तर्री आलेली आहे. ही प्रोसेस सोपी केव्हा होणार, जेव्हा तुम्ही वरती वरून मसाल्यावरून छान थोडं पाणी सोडाल तेव्हा. तर इथे आपला मसाला छान शिजून झालेला आहे. या स्टेपमध्ये आपल्याला घालायचे आपले छान शिजलेले नरम नरम चणे. तर यामध्ये आता आपले चणे छोले तुम्ही जे म्हणत असाल ते, तर यालासुद्धा छान मसाल्यामध्ये ए एकत्र करून घ्यायचं आहे. आणि एकत्र झाले की इथे पाणी सोडायचं आहे आपल्याला. तर मी पाणी आधी सोडून दिलेलं आहे. पाणी आपलं तेच चण्याचंच पाणी वापरायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी केव्हा वापरायचं, जेव्हा आपलं ते चण्याचं पाणी संपणार. आवश्यकतेनुसारच पाणी घालायचं, जास्त पातळही करायचे नाही आहे छोले आपल्याला. तर आपल्याला आता थोडा थोडा वेळ परतून बघायचे आहे.
अशी उकळी आली की समजायचं की आपली भाजी आता ही तयार होत आहे. तर ही पाच दहा मिनिट आपल्याला आणखी भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे. इथे आपली भाजी चांगली शिजलेली आहे. आता गॅस ऑफ करून द्यायचा आहे आणि आता आपली ही भाजी वेगळ्या भांड्यात काढायची आहे सर्व करण्यासाठी. तर मी व्यवस्थित भांड्यात काढून घेत आहे. तर इथे आपली भाजी चणे छोले रस्सा हा किती छान दिसतो आहे. तर्री पण बघा किती छान तरंगलेली आहे. मी मसाल्यामध्ये थोडं पाणी सोडलेलं होतं ना, त्यामुळे भाजीला किती सुंदर ही तर्री पण आलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.